नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण लावणार आहोत खेकड्यांसाठी जाळी. त्यात भाकरीचा चुरा करून टाकूया आणि ते पाण्यामध्ये सोडून देऊया. तर चला चला बघूया कशी जाळी लावतायत ते.
दाब की खाली. वाईस हा, जाऊ दे. हा, तोंडाला ठेव, तोंडाला ठेव. बस, असू दे. चल. सरक की अगं. ही घेऊन दे की. अरे तोडलंय कुणी?
कुत्रा. तर मैत्रिणींनो बघा, खेकड्या जाळ्या टाकाय चाललेले आहेत आमच्या <laughs> तलावात. ती बंधाऱ्यात भरपूर खेकडे आहेत बघा, सगळ्यांना या.
अरे पोरा, गाडी गेला, ये खाली.
हे बघा, जाळ्या लावतायत पाण्यात भरपूर आणि खूप मोठे खेकडे आहेत बघा. सकाळचे 6 वाजता खेकडे वर येतात. ह्या भिंतीला चिकटलेले असतात बघा खेकडे, आणि माणसाची चाहूल लागली की लगेच पाण्यात पळून जातात. म्हणून म्हटलं लावून बघावं तर जाळं आले त्यात तर आले. त्यात भाकरी टाकली बघा चुरा करून. तेव्हा खेकडे पाण्यात खेकडे घालतायत बघा.
हे जाळं आपण उद्या सकाळ काढणार आहोत. बघूया किती जाळ्यात मासे खेकडे अडकलेत. आता जाळं बुडालंय पाण्यात पूर्णपणे. उद्या सकाळी आपण 6 वाजता येऊन बघूया खेकडे किती वर आलेत ते रिअलमध्ये. तर मंडळी, जाळं लावून झालेलं आहे. खेकडे घावलेच तर उद्या मस्तपैकी खेकड्याची कढी आपण बनवूया आणि त्या व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. पाट्यावर वाटलेला मसाला, खलबत्त्यात कुटलेले खेकडे, कुठलीही मशीन न वापरता मिक्सर वगैरे आपण पाट्यावर केलेली कढी, मसाला केलेली कढी बघूया, खाऊया. हा बघा आमच्याकडचा परिसर.
एकच आहे का? एकच आहे हत्ती. दोन आहेत तुला काय घुसलोय की एक. लगा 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 उगीच काढले जाळ. दोन आहेत. चांगला हत्यार या घुसलंय दांड्या दांड्या. सकाळपर्यंत गचच बसला असतं. घेती बादली घे मोकळी मोकळी घे तू. ही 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 मागची ठेवायला पाहिजे होतं त्याला सकाळपर्यंत. म्हणलं आम्ही काय घुसलं नाही.
का बॅ वाटतंय?
नाही रे सोन्या.
कांडा वाटतं बादली माही पडेल.
अरे दोन आहेत ते खेकडे ह्याच्यात.
होय.
मोठं हत्यार आहे एक. कुठं गेलं बघ. जाऊ
त्यात दाव की.
कुठल्या अंगानं आहे बघ.
हा, येऊन द्या. असं जरा तिरक एक अंगा कुठलं येते मनाने ते बाहेर. झालं ना? ते बादली उचलून मी त्यात टाक. थांब.
टॉर्च लावून बघा की होतंय का.
टॉर्च लावतो.
थांबा, मी लावतो. कसलं?
बघा मैत्रिणींनो, खेकडे केवढे मोठे सापडलेत. हे बघा मैत्रिणी, खेकडे सोलायचे चाललेत. त्याचे कवच आणि आतली घाण साफ करून मग खेकडे घ्यायचे बनवायला. तर पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया.
बघा मैत्रिणींनो, आपले खेकडे स्वच्छ धुवून झालेत. आता खेकडे कढी बनवायला घ्यायची.
गोड.
तर हे बघा खेकडे कुटायचे चाललेत. याचा बारीक लगदा करायचा बघा आणि हे परत पाण्याने धुवून काढायचं. मग त्याचं जे मांस निघेल ते घ्यायचं आणि बाकीचं फेकून द्यायचं. बघा खेकडे ह्याच्या नांग्या ठेवावं का?
हम्म.
असं त्याला आवडतं ते फोडून खायला.
इथं आहेत एक दोन दोन तीन आहेत इथं त्याला.
काही नांगी अजून हलते बघा, अजून ह्याच्यामध्ये जीव आहे.
लाईट आली.
बाई. नाही तर त्यांच्याकडे द्या.
धर बाबा, बस इथं.
थांबा, येऊ दे की त्यांना. दिसतंय का नाही?
दिसत.
तर मैत्रिणी बघा, जिरे टाकले आपण आता. जिऱ्याला तडका देऊया. आणि लसूण खोबरं बघा केलंय, ते टाकूया आणि चांगलं त्याला तेलात परतूया लाल होईपर्यंत.
दिसतंय.
नाही, हे वाज मसाला दिसेना.
मला बी ते
मसाला चांगला भाजूया. चटणी आता करा तुमच्या अंदाजे टाकायचं.
दोन तीन, दोन चमचे न गहू टाकायचे का चटणी?
थांब थांबा एक मिनिट, भाजू दे की जरा. आज बघा मित्रांनो, पहाटे पहाटे खेकडे भरपूर आलेले, त्यातले एक दोनच सापडले, बाकीचे रात्री जाळ्यात पकडलेले. मस्तपैकी बघा आज कढी होईल. ह्या वर्षातली पहिलीच कढी बघा खेकड्याची.
ऑपरेशन ठेवलेली बंद करणार मागचे पैसे.
हां टाका. तर आता आपण लाल तिखट टाकूया त्याच्यात, घरचा मसाला.
गवंड्या माणूस गवंड्याने का नाही लावत काय माहिती.
त्या पाहिजे काय?
नको बाई. तिनं पर उन्हाला आणून परत फिरवून परत गेली मग.
जाऊ दे की मग, तेवढं कराय ना गवत.
राहिले तेवढे.
जेव्हा दिवसाच्या किरणाला कवा फिरवती बाहेर, दिवसात किरण आलं तेव्हा फिरवाय पाहिजे.
होतं का?
ह्यात हा आपण आता जे खेकडे टेचून कढी ही त्याची पेज काढली ना आपण ते होतो या. हां बघा कसा तडका बसला त्याला. बघा ही आपली कढी ऑलरेडी तयार होत आले. बघा कसे घट्ट झाले. आणि मैत्रिणींनो, कढी कधीही उकळायची नाही, नाहीतर ती फुटते आणि त्याच्या गाठी बनतात. थोडा मोहर आला कीच ते उतरून ठेवायची आणि खायला घ्यायची.
ही पी.
आता मीठ हो टाका तुमच्या अंदाजाने जरा,
टाक.
अगं पाणी वत की अजून पिती ती माणसानं काय बासकी, तुला काय करायचंय
बस की एवढं टाकू
तर?
चवीनुसार मीठ टाकूया.
एवढं.
कमी पडलं तर घेते.
हां ठेव.
तर मैत्रिणींनो बघा आपली कढी ऑलरेडी तयार झालेली आहे. मस्तपैकी तिला ज्वारीच्या भाकरीवर खायची, तुम्हाला जशी आवडेल तसे.
आता त्या भगुल्याला काय झालंय, तिची धुवून ठेव, धुवून लिपलेली भगुली नको घासाय नेऊस.
हे बघा कढीला कसं फिनिशिंग आले.
ह्याला आतनं चोळलंच पाहिजे की.
मैत्रिणींनो बघा खेकडा कढी, चुलीवरची कढी बघा. बघा मैत्रिणींनो, मोहर यायला लागलाय त्याला. ही बघा कढी आपली झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.